High security number plate म्हणजेच HSRP. मित्रांनो, जर का तुम्ही गाडी 2019च्या अगोदर घेतली असेल, कारण भारत सरकारने 2019ला एक नियम आणला होता, नवीन गाड्यांवरती मॅन्डेटरी केलं होतं HSRP plate बसवण्याचं. मित्रांनो, जर आपण 2019च्या अगोदर गाडी घेतली असेल तर आपल्या गाडीवरती ही साध्या प्रकारची नंबर प्लेट आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जर का आता तुमच्या गाडीवरती HSRP number plate नसेल तर तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. मित्रांनो, काय आहे high security number plate? Bharat सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने ही का मॅन्डेटरी केली आहे, का अनिवार्य केली आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ऑटोमोबाईल रिलेटेड आपण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती आवडल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत, तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, 2019 साली गव्हर्नमेंटने जो नवीन नियम आणला होता, ज्याच्यामध्ये HSRP number plate ही नवीन गाड्यांसाठी मॅन्डेटरी केली होती, म्हणजेच अनिवार्य केली होती, तोच नियम आता थोडासा रिवाइज केला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे बदल केले आहेत, सुधार केला आहे आणि त्याच्यामध्ये आणखी नवीन नियम ऍड केलेले आहेत. ते म्हणजे असे की आता प्रत्येक जी रस्त्यावरती गाडी धावत असते त्या प्रत्येक गाडीवरती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणं हे अनिवार्य आहे, असा भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने नवीन नियम काढला आहे. जर का तुमच्या गाडीवरती HSRP number plate नसेल तर तुम्हाला मोठं चलन होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या वाहनावरती, तुमच्याकडे टू व्हीलर असू देत, फोर व्हीलर असू देत किंवा तुमच्याकडे तीन चाकी असू देत किंवा मोठी वाहनं असू देत, प्रत्येक गाडीसाठी हा नियम अनिवार्य केलेला आहे. तर ही नंबर प्लेट म्हणजे काय आहे हे जाणून घेऊ. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर का हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुमच्या गाडीवरती नाही बसवली तर तुम्हाला दंड भरावा लागेल आणि तो दंड हजारो रुपयांमध्ये असू शकतो. 1000 रुपये तर कमीत कमी दंड असू शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी अप्लाय करायचं, ते कुठे अप्लाय करायचं, का अप्लाय करायचं, कशा पद्धतीने अप्लाय करायचं याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही आपल्याही फायद्याची आहे आणि गव्हर्नमेंटच्याही फायद्याची आहे. तर जाणून घेऊ मित्रांनो, ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे असतं काय. मित्रांनो, एका ॲल्युमिनियमच्या हाय स्ट्रेंथ प्लेटवरती हे जे नंबर असतात, आपल्या गाडीचा जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो एम्बोस केला जातो, म्हणजे तो प्रेस करून त्या ठिकाणी बनवला जातो. त्यासोबत मित्रांनो, त्या गाडीवरती IND असतं, त्यासोबत एक 3D hologram असतो, त्याच्यामध्ये बारकोड पण असतो तो, आणि त्यासोबत त्या नंबरला एक युनिक आयडेंटिफिकेशन कोड दिला जातो. मित्रांनो, त्यामुळे ह्या ज्या नंबर प्लेट असतात ना, त्या हाय सिक्युरिटी असतात. ह्या नंबर प्लेटचा फायदा असा होतो मित्रांनो, जो कोणी RTO अधिकारी असेल किंवा जे कोणी वाहतूक पोलीस असतील त्या प्रत्येकांना ही नंबर प्लेट स्कॅन केल्यानंतर गाडीची संपूर्ण माहिती त्यांच्या ऍप्लिकेशनमध्ये किंवा त्यांच्या फोनवरती ते पाहू शकतात. याच्यामुळे होतं असं, आजकाल गाड्यांच्या चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा गाड्यांच्या ऍक्सिडेंटचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. अशा वेळेस याचा फायदा असा होतो की त्या गाडीची ओळख पटवणं, त्या गाडीचा मालक कोण आहे, ही गाडी कुठली आहे, ह्या गोष्टींसाठी ती जी नंबर प्लेट आहे ती खूप फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे मित्रांनो, ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही भारत सरकारने मॅन्डेटरी केलेली आहे. मित्रांनो, याच्यावरती माझं स्वतःचं एक मत असं आहे की आपले रस्ते व वाहतूक केंद्रीय मंत्री जे आहेत नितीनजी गडकरी साहेब यांनी काही दिवसापूर्वीच एक कल्पना मांडली होती.
की आम्ही रडार बेस टोल नाके चालू करू, ज्यामध्ये कोणताही माणूस असणार नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळी तुमची कार ही कोणत्याही हायवेवरती एंट्री करेल आणि जिथून एक्झिट करेल एवढाच टोल तुम्हाला पे करावा लागेल, कारण त्याला रडार बेस टोल नाका असं म्हटलं जातं. आणि त्या पद्धतीनं नितीन गडकरींनी ही कल्पना सुचवली होती आणि त्यासाठी या high security number plate ज्या आहेत ह्या गरजेच्या आहेत. त्याशिवाय हे रडार बेस टोल नाके सुरू करता येणार नाहीत. त्यामुळे सुद्धा शासनाने हा निर्णय नक्कीच घेतला असू शकतो. याचा फायदा आपल्याला असा होतो की आपलं वाहन चोरीला गेलं असेल किंवा आपल्या वाहनाचा कुठे ऍक्सिडेंट झाला तर त्या वाहनाची आयडेंटिफिकेशन म्हणजे ते वाहन ओळखायला अगदी आरामात येऊ शकतं. त्यामुळं लवकरात लवकर आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचली जाऊ शकते. आणि असे बरेचसे लोक आहेत जे फॅन्सी नंबर प्लेट बनवतात, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई होतच असते. परंतु हा जो मूव घेतलेला आहे भारत सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने हा अतिशय चांगला आहे, कारण याच्यामुळे प्रत्येक गाडीची जी नंबर प्लेट आहे ती प्रत्येकाला व्हिजिबल राहील आणि प्रत्येकाला ते सोयीस्कर पडेल. आपल्याला एखादी गाडी जर का कट मारून जात असेल किंवा एखादी गाडी आपल्याला रस्त्यावरती त्रास देत असेल, ओव्हरटेक करत असेल किंवा काहीतरी कोणत्याही पद्धतीने कोणीही त्रास देत असेल तर आपण त्या गाडीचा नंबर लगेचच आपण जवळच्या पोलीस स्टेशनला कळवू शकतो, अशा अशा नंबरची गाडी मला त्रास देत आहे, आणि त्याच्यावरून ते लोक लगेच त्या गाडीची माहिती घेऊ शकतात आणि ती गाडी पकडू शकतात. त्यामुळं ही गोष्ट खूप फायदेशीर आहे, कारण high security number plate असल्याशिवाय तर ती गाडी फिरवता येणार नाही. आणि जे फॅन्सी नंबर होते त्यामुळे नंबर ओळखणं रात्रीच्या वेळी थोडंसं कठीण जात होतं, पण याचा फायदा आपल्यासारख्या लोकांना पण होऊ शकतो. मित्रांनो, आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ही नंबर प्लेट विकत घ्यायची कुठून? मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जवळच्या एखाद्या नंबर प्लेट बनवणाऱ्या दुकानामध्ये जाऊन अशा प्रकारची नंबर प्लेट बनवून घेऊ शकता, पण असं चालणार नाही. मित्रांनो, यासाठी महाराष्ट्र शासनाने अधिकृत काही वेंडर निवडले आहेत, त्यांच्याकडूनच तुम्ही ही नंबर प्लेट बनवून घेऊ शकता. यासाठी मित्रांनो, ऑनलाईन एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे, ज्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या गाडीची माहिती हे सगळं फिलअप करून एक रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक ठराविक फी भरावी लागते. जर का तुमची टू व्हीलर असेल तर तुम्हाला साधारण 500 रुपये भरावे लागतील. एक्झॅक्ट आकडा मला माहिती नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला एक्झॅक्ट आकडा सांगू शकत नाही. जर का तुमची थ्री व्हीलर असेल तर 700 ते 750 रुपये भरावे लागतात आणि जर का तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला 1000 रुपयापर्यंत ह्या नंबर प्लेटची किंमत ही भरावी लागते अगोदरच ऑनलाईन. आणि हे भरल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने ड्रायव्हिंगचे स्लॉट बुक करता त्या पद्धतीने नंबर प्लेटचा एक स्लॉट बुक करू शकता आणि त्यावेळी तुमच्या जवळचे जे RTO office आहे त्या RTO ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमची नंबर प्लेट घेऊ शकता आणि तिथूनच तुमच्या गाडीवरती ती नंबर प्लेट बसवून आणू शकता. मित्रांनो, ही सगळी प्रोसेस करत असताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण आजकाल सायबर क्राईम होण्याचं खूप प्रमाण वाढलं आहे. खूप साऱ्या अशा फेक वेबसाईट खूप लोकांनी बनवल्या आहेत आणि त्याच्यावरती जाऊन तुम्ही पेमेंट करू नका. त्यासाठी ज्या वेबसाईटवरती तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात, ज्या वेबसाईटवरती तुम्ही पेमेंट करत आहात ती वेबसाईट अगोदर तपासा, ती पडताळून बघा की ही नक्की गव्हर्नमेंटचीच वेबसाईट आहे का.
तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये शंका नको की तुम्ही चुकीच्या वेबसाईटवरती जाल. यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला जी गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईट आहे त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, त्यावरती जाऊनच तुम्ही रजिस्ट्रेशन करा. मित्रांनो, ही चांगली गोष्ट आहे. तुमचे 1000 रुपये जात असतील, आता बरेच लोक म्हणतील की माझे 1000 रुपये खर्च होतात, पण ज्यांची गाडी जास्त बाहेर फिरते त्यांनी तर ही गोष्ट अगोदर करावी. ज्यांची गाडी गावातल्या, आता समजा एखादा शेतकरी आहे आणि तो फक्त शेतातून गावात येतो आणि गावातून शेतात जातो, अशा वेळेस तुम्ही थोडंसं वेळ लावला तरी चालू शकतं. काही सरकारचे सगळेच नियम हे खूप असे स्ट्रिक्टली फॉलो होतात असं नाहीये. तुम्ही करू शकता हळूहळू तुमच्या तुमच्या सोयीनुसार त्या त्या गोष्टी करू शकता, पण शक्यतो फोर व्हीलरला high security number plate असणं अनिवार्य करण्यात आलं आहे. याचा फायदा खूप आहे. आणि ज्यावेळी असे रडार बेस जर का टोल नाके सुरू झाले तर त्यावेळी तुम्हाला high security number plate तुमच्या गाडीवरती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही त्या टोलवरती एंट्रीज करू शकणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो, जर का तुमच्या गाडीवरती जुनी नंबर प्लेट असेल तर तुम्ही ह्या नवीन नंबर प्लेटसाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बद्दल. तुम्हाला ह्या वेबसाईटवरती जाऊन कशा पद्धतीने अप्लाय करायचं हा जर का व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, आपण नक्कीच त्याचा एक डेमो व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला सगळी माहिती त्याच्यामध्ये देऊ की कशा पद्धतीने तुम्ही तो फॉर्म फिलअप केला पाहिजे, कशा पद्धतीने पेमेंट केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने स्लॉट बुक केला पाहिजे. ह्या संदर्भातला जर का व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओला 500 लाईक जर का कंप्लीट झाले तर आपण तो व्हिडिओ लगेचच बनवू. तर मित्रांनो, ही होती माहिती HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बद्दलची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण आणि तुमच्या उपयोगीचे व्हिडिओ आपण नेहमी घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि यासोबतच मित्रांनो, ही माहिती आपल्या सर्व वाहनधारक असणाऱ्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.